तू आईले केला फोन? सांगितलं तू आईले उद्या कार्यक्रम आहे ये का काही म्हणून? नाही, मी नाही केला फोन, आईचाही फोन नाही आला. कशी असेल मग पुष्पा तू आई, किती कठोर मनाची. आता सात महिने होऊन गेले पण एक फोन नाही केला तू आईला. माहित तर आहे तू आईले, आता जेव्हा तुले होतं तेव्हाच तर तू आईला सांगितलं का दुसऱ्यांदा आहे म्हणून, तरी एकही फोन नाही केला तुला का बाई तब्येत कशी आहे, काय आहे, कसं काय करतं, इथं येतं का तिथंच करतं, काही नाही. कामात राहते आई म्हणून फोन करायला टाइम नाही राहत म्हणून नसन केला फोन. कामात मी नाही राहत का कामात? तरी मी फोन करतोच ना, असं तर नाही का मी फोन करन विचारपूस करन तर माझ घरी धाडून देईन काय बापा. तर सांगून देतो तू आईले स्पष्ट का तुमच्या घरी नाही धाडत म्हणा, मी माझ घरी करतो. हो मा वंशाचं होय तर मा पोराचं होय तर मी माझ घरी करतो, मी काय तू आईच्या घरी धाडू हो? नाही तसं नाही, तसं नाही वाटत माझ्या आईला. नाही केला आता हाय ना, माझ्या आईला वाटते हाय ना माई सासू पाहाले तब्येत पाणी, मी समजदारच आहो, मी काय एवढा नाही हो का, तर म्हणून मग माझ्या आईनं फोन नसन केला. बरं बापा बरं ठीक आहे, आता बोलावं तर लागन ना मग तू आईले. जरी तू आई फोन नाही करत तरी कार्यक्रम झाला तर इकून तिकून माहिती भेटन तू आईले, तर अजून तू आईच बोलन का मा पोरीचा सातव्या महिन्याचा कार्यक्रम केला आणि मला बोलावलं नाही. नाही तर फोन कर आणि सांगून दे, उद्या बोलावून दे. आई मी फोन केल्यापेक्षा तुम्ही फोन करा, तुम्ही फोन केल्यानं जास्त आनंद होईल माझ्या आईले, माझ्यापेक्षा तुम्ही तुमचं महत्व जास्त आहे. हो बापा, नाही तर तू आईले वाटन का मा आईने काऊन नाही फोन केला, नाही मा पोरीनंच फोन केला. आता मी हाव इथं तर करतो बापा, मीच फोन करतो तू आईले आणि सांगून देतो. पहिले तू तू येते ब्लाऊज आणून दे, ब्लाऊज आणून दे, शिवाले टाकून देतो ते मुन्नी जवळ, उद्या देऊन देईन ते. एका दिवसात देईन काय आई ते ब्लाऊज? नाही तर मग राहू द्या, मी मापाशी तर आहे ना हिरवं दुसरं, हे घालून घेईन मी. काय ले सातव्या महिन्याला कोरे काट कपडे घालायला लागते, साडी कोरी घालशील ना जुनं ब्लाऊज घालशील काय? नाही देते ते तिले, देते ते अर्जंट देते ते, देते एका दिवसात शिवून, उद्या संध्याकाळी घालायला लागन तुले, देते ते. एकच तर ब्लाऊज आहे, कोणते तिच्यापाशी लय ब्लाऊज येते शिवाले, देते ते. दे आण ते ब्लाऊज, तू साडी दे आण, आण त्याच्यातले ब्लाऊज ते काढून आणि देईन शिवून. ठीक आहे देतो आणून ब्लाऊज तिच्यापाशी शिवायला टाकतो आणि गावातल्या बायाले देतो सांगून उद्या सात महिन्याचा कार्यक्रम आहे म्हणून, आणि मग हिच्या आईला फोन करून देतो.
कुठं गेली ती? हा सांगत नाही ना, हुंगत नाही, कुठे चालली जातं?
तर आता तुम्ही वावरात गेलते आणि मग ते गंगा आली आणि तिच्या संग गेली होती. मग तिच्या सुनीचा सातवा महिना लागला तर ते कार्यक्रम करते डोहाळे जेवणाचा, तर ते तिनं नेलं होतं मला बाजारात सामान सुमान आणाले, तर तिच्या संग गेली होती. तर काहून गौरीनं सांगितलं नाही का तुम्हाला? गौरीनं तर गौरीला तर मी सांगून गेलती मी का बाबाला सांगून देजो आई गंगा काकू संग गेली म्हणून.
नाही, मला काही नाही सांगितलं गौरीनं. मी घरी आलो, असून बाई इथं बसली होती. या बाबा म्हणे, मी जेवाचं वाढतो म्हणे, बसा म्हणे. मी हात पाय तोंड धुवून आलो, बसलो, जेवलो बा. मग मी विचारलो नाही, ती नाही सांगितलं नाही. म्हटलं गेली असं गावात कुठं, तशी हिंडतच राहते, घरी राहिली का?
हम्म तुम्ही विचारलं नाही ते भुलली असन, तशी भुलक्कड आहे, भुलली असन, सांगितलं नाही तुम्हाला समोरून. गंगा संग गेली होती बापा, गाडी थकली हो गाडी थकली. तिला सांगतच होती चालव लवकर लवकर चालव लवकर लवकर, ऐके नाही. हा ऐके नाही. आणि तिथं बाजारात समोर अशी बोंबले, पैसे पैसे सोनं सोनं पैसे पैसे सोनं सोनं करे. लागला एक चोर मांग आणि फळ घेत होतो मी, समोर होती ते मांग होती, थैल्या तिच्या हातात होत्या, घेऊन न पळाला चोर. मार धावलो मार धावलो बापा, नाही भेटला, पळाला. आलो मग घरी.
हम्म तुम्हीच धावले काय? अं, मग पोलीस कंप्लेंट की केली का बस तुम्हीच धावल्या धावल्या ना भेटलं नाही तर येऊन गेल्या घरी?
धावलो धावलो, तेही थकली मी थकली. मग मग पोलीस स्टेशन मध्ये गेलो, पोलिसाले कंप्लेंट लिहून दिली, लिहिली त्यांना कंप्लेंट. पाहतो म्हणे लवकरात लवकर शोधतो म्हणे बापा. आणि आलो मग दुसरं स्वस्त स्वस्त सामान घेऊन. काय करता तर मग.
हम्म चांगलंच आहे. कुठं बाहेर गेलं का सतर्क राहा लागते, असं तोंडानं बोंबला नाही लागत.
तरी म्हणतच होती मी तिले, तरी नाही ऐकेन ती. गाडी होती हुशार आहे, अति तिथं माती राहते म्हणजे ते तसंच आहे, गाडी होती हुशारी दाखवते. काय करून राहिली मग मी? रिकामी आहे काय?
काही नाही बापा, काय घरचे काम, दुसरं काय. काहून कुठं जायचं आहे का?
नाही कुठं जायचं नाही, जाऊन आली मी. तर मी काय म्हणतो, हे मासुनीचं ब्लाऊज शिवून देशील काय?
हो शिवून देईन ना. किती दिवसात पाहिजे?
उद्याच पाहिजे मला.
उद्याच्या उद्या? माय उद्याच्या उद्या कसं होईन वा, अर्धा दिवस तर निघून गेला आता, पाच तर वाजूनच गेले. आता काही तुझे ब्लाऊज शिवण मी, स्वयंपाक करायचा आहे माया, उद्याच्या उद्याच पाहिजे म्हणतं.
उद्या संध्याकाळी सात वाजताचा कार्यक्रम आहे, तर तू सहा वाजताही दिली तू ब्लाऊज तर चालते, मी येऊन जाईन त्या घरी.
कार्यक्रम? कार्यक्रम काय वा?
डोहाळे जेवणाचा लागला ना, सातवा महिना लागला ना आता पुष्पाले, तर डोहाळ्याच्या जेवणाचा कार्यक्रम उद्या करतो म्हणतो. तर आज हे साडी गिडी आणली मी, तर शिवून देशील का मग उद्यापर्यंत? उद्या दिवसभरात शिवून दे मग.
टायमावरच आणली व साडी बी, आठ दिवसा पहिले आणती, मग देते मापाशी ब्लाऊज, तर मी आरामान आरामान शिवून घेतली असती. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम उद्या करतो म्हणतो ना, आज सामान आणली काय व गंगा?
दे बा शिवून देशील तर, उद्यापर्यंत पाहिजे, उद्या सात वाजताही दिली तर चालते, दे शिवून. तसंही तो का ब्लाऊज आहे का, कपडे आहे का शिवायचे?
नाही कपडे तर नाही आहे म्हणा, दे आण शिवून देतो अर्जंट. दहा वीस रुपये जास्त देतो मग, अर्जंट मागतो तो.
काय मुन्नी गावातल्या गावातही दहा वीस रुपये घेऊन घेतो. किती होते तसं ब्लाऊजचं, एका ब्लाऊजचं किती रुपये घेशील?
साडीला शिलाई मारायची आहे काय? काल लगून ब्लाऊजच आणली?
साडीतच आहे ब्लाऊज, काढून घेतो आणि साडीला पिको फॉल करायची आहे, ते करून देतो आहे ना तापाशी?
हो होऊन जाईल दोनशे रुपये मग, आणि वीस रुपये वरचे.
ठीक आहे घेऊन घेतो, घे देतो शिवून. आणि तुलाही सांगतो आत्ताच पाय तुला आमंत्रण देतो, उद्या सात वाजता मासुनीच्या गोद भराईचा कार्यक्रम ठेवली मी, तर ये जो. हं?
उद्या सात वाजता हो येईन. मग जेवण बी आहे काय? का स्वयंपाक करायला लागन मला घरी? नाही बा विचारलेलं बरं, नाही तर म्हणशील का खावाचंच पडलं का इले. मी स्वयंपाक करून येईन मग, नाही तर मग तशीच येईन. मग टाईमच सात वाजता कार्यक्रम सुरू होईल म्हणतं तर मग टाईमच लागन ना. मग इकडे मानोरा बोंबलन ना, कुठं गेली कुठं गेली स्वयंपाक स्वयंपाक, भूक लागली भूक लागली, म्हणून विचारून राहिली तुले. जेवण ठेवतं काय?
आता करत होती व मुन्नी, मी धूमधडाक्यानंच करत होती, पण आता राहू दे. आता आता चिवडा आणली आणि ते बर्फी पेढा ते आणली, त्याच्यातच निपटून टाकतो, जेवण घेऊन नाही ठेवत.
ठीक आहे ना, तर काही हरकत नाही. मी आता मग स्वयंपाक करून येईन मग मी.
हो ठीक आहे, घे मग शिवून देतो ब्लाऊज. पुष्पा दिली मी ब्लाऊज शिवाले, तर उद्या दिन म्हणते ते. आता आण, आता तू आईला फोन लावून देतो आता. हं? होय ठीक आहे, लावून द्या फोन. आणि अजून रश्मी ताईले फोन लावून द्या, त्याले बोलावून घ्या, त्याच्या सासूले आणि त्याले. नाही हो ना हो, हो ना, आता आत्या तर पाहिजेच. हं? तिले फोन लावतो ना, तिले लावतो, तिले सांगून देतो आणि वरतून तिच्या सासूले फोन लावतो, तिले सांगून देतो, इकडे सुंदरले सांगून देतो, मावळणीले, हे येऊन जाईल. होय सांगून द्या, आता करतोच म्हटलं तर आता सगळ्यालेच सांगून द्यायचं. जाय तू कर, काय करत होती ते पुष्पा, मी बोलतो तुझ्या संग. हॅलो बोलली बाबा बारीक, मी बोलून राहिली हो येईन बाई, मी बोलून राहिली. गंगाबाई कशा काय आहे तुमचा? तर काही फोन नाही ना काही नाही बापा, काय पोरीले बोलल्या का काय? हा बोला बोला बाई बोला. नाही हो बाई, काय पोरीले बोलाव बापा, पोरीले बोलते काय, पोटचं पोर कोणी बोलते काय बापा? आता सुखात आहे ते तिच्या घरी, म्हणून काय फोन करावं म्हणलं. ते सुखात नाही राहिली तर मग आपण फोन करतो. सुखात आहे ना, सुखात असल्यावर काय फोन करा, म्हणून मी फोन नाही केले. बोला बोला, काय हालचाल आहे, तब्येत पाणी की सगळे ठीक आहे बाई? ठीक आहे, तब्येत पाणी की सगळं ठीक आहे. आता मी एक आमंत्रण देवाले तुम्हाला फोन केली बा. आमंत्रण कायचं बापा? आता सातवा महिना लागला म्हणतो पुष्पाले, तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम ठेवला उद्या संध्याकाळी सात वाजता, नक्की या. हं? आता दुसऱ्यांदा होय नाही बाई, दुसऱ्यांदा काय कार्यक्रम ठेवायला पाहिजे होता, तुम्ही घरच्या घरी करून घ्यायला पाहिजे होतं. हम्म, घरच्या घरी काय आणि लोकांच्या देखत काय, करणं तर एकच पडते. घरच्या घरी केलं असतं तर साडी आणली असती, ओटीचं सामान आणलं असतं, आता इथेच आणलं, आता काही लय मोठं नाही आणलं, तर म्हणून म्हणलं आता चांगलं लोकांच्या देखताच करतो मस्त धूमधडाक्यानं. जास्तही नाही पण सगळ्या गावातल्या बाया, आपल्या नात्यान रिश्त्यातल्या सगळ्या बाया मी बोलावतो. तर उद्या संध्याकाळी कार्यक्रम ठेवला, तुम्ही येऊन जा नक्की. हं? ठीक आहे ठीक आहे चालते, येतो मी उद्या संध्याकाळी ना सात वाजता. बरं येतो मी चार पाच वाजतोरी. हो या मग उद्या पाच सात वाजेतोरी या. हॅलो हा बोल आई, काय करून राहिली? काही नाही बसली हो. काहून बोल नाही. आता रश्मी त्या वहिनीले पुष्पाले सातवा महिना लागला तर सातव्या महिन्याचा कार्यक्रम मी ठेवला उद्या संध्याकाळी सात वाजता, तर तू येऊन जाजो त्या सासूले घेऊन. हं? ठीक आहे ना आई, ठीक आहे ना, मी येतो ना, येईन मी. इथंच बसले आहे मा सासूबाई, मा समोरच बसले आहे, बोल त्याच्या संग. हो दे ना तर दे दे, त्याले सांगून देतो ना. घे रे बाबू, आजीजवळ फोन नेऊन दे.
घ्या बा फोन घ्या.
साजरं नाही बोलतात का तुले? हा पाय व रश्मी, पाय कसा बोलते, घे व फोन म्हणते. घे आजी फोन, असं बोलता नाही येत त्याने. कोणत्या कुणाचं वहीन कोणत्या कोणाचं वय तर लेकाचं किती शिकवत आहे तसं बोलते. बिट्टू असं नाही बोलायला लागत बेटा, आजी घे आजी फोन असं म्हणा लागते. घे फोन, हे कोणत्या शब्दात बोलतो तू बेटा? किती वेळा समजावलं तुला असं नाही बोलायचं म्हणून?
मम्मा आजी बी तशीच बोलते माझ्या संग, म्हणून मी आजी संग तसंच बोलतो.
हं? घ्या फोन, गोष्ट करा चालू आहे फोन, मग हिचं बोलतो म्हणते.
हॅलो, नमस्कार बाई, नमस्कार. कशी आहे तब्येत पाणी? चांगली आहे, चांगली आहे तब्येत पाणी चांगली आहे. तुमची सांगा. आमची ठीक आहे, सर्व ठीक आहे. ऊन गाडी तपून राहिली बापा, पण इकडे बी तपते बापा, गाडी ऊन तपून राहिली, काय करा, तपते आता या महिनाभर. ठीक आहे, उद्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे संध्याकाळी सात वाजता, तर तुम्ही ना रश्मी येऊन जा. हं? बरं बरं बाई, ठीक आहे, येऊन जातो आम्ही दोघे सासू सुना. बरं ठीक आहे, मग येईन बाई, ठेवतो. अजून काही काही लोकांना फोन करायचे आहे. हो हो ठीक आहे, ठेवा. घे रे, दे देतो आईले फोन. बरं झालं आले तुम्ही, मी तुमची वाटच पाहत होती, काही येता काही नाही, भलतीच वाट पाहत होते मी तुमची.
कायच्यासाठी बापा, कायच्यासाठी मी वाट पाहत होती? काय माझ्यासाठी काय पंचपक्वान बनवून ठेवली काय?
नाही, पंचपक्वान्न नाही बनवून ठेवली, तुमच्या बहिणीचा फोन आला होता गंगाबाईचा.
हम्म, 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 हम्म. काय म्हणे मग गंगाबाई?
काही नाही, बोलावलं आपल्याला, या म्हणे, कार्यक्रम आहे म्हणे त्याच्या सुनीचा, सातवा महिन्याचा कार्यक्रम आहे म्हणे, ठेवला म्हणे, तर या म्हणे उद्या संध्याकाळी सात वाजता.
हम्म, हम्म, हम्म. असं असं उद्या संध्याकाळी सात वाजता. हो, मग तो कार्यक्रम सातव्या महिन्याचा बायाचा, माणसाचं काय काम आहे? तू न पिकोली दोघी माहिती की चालल्या जाता. हम्म?
मी एकटीच जाऊ का हो पोरीला घेऊन एवढ्या दूर? गाडी घोड्याचं काम आहे आणि आता दिवस मोठा आहे, सगळं सांसून राहते, सगळे लोक घरात राहते, दुकानात राहते, आणि मी पोरीला घेऊन एकटीच जाऊ काय? चला तुम्ही संगही चला, तुम्ही रातभर राहू दोघं जण, येऊन जाऊ, उद्या सकाळी वापस येऊन जाऊ मग परवाच्या दिवशी.
पण मी काय करन बुवा तिथं छाया, मी काय करू तिथं? माणसाचं कामच नाही तिथं. तर कार्यक्रम चाल बा, दुसरा कोणता कार्यक्रम राहिला असता तर आलोही असतो, पण ते बायाच्या कार्यक्रमात मी काय करू येऊन? मी बसून देतो इथून, इथून मी बसून देतो आणि तिथून मी बाईला सांगून देतो बस स्टँडवर घेवायला येऊन जाय बा म्हणून.
नाही मला नाही जमत, नाही मला बसून देणं. मग गाडीमध्ये कसे लोक राहते कसे नाही काय माहीत, कशी नादर टाकते कशी नाही, अलग अलग लोक राहते बापा. तुम्हीच चला संग. आणि माणसाचे काम नाही तर मग काय तिथे माणसं आहे नाही काय? ते भाऊ आहेत, ते भाऊ आहेत, किती लोक आहेत, आणि तुमची तर तिथे ओळखीचा तुम्ही राहिले होते काही दिवस तर दुसऱ्या लोकांच्या संग, बाग माणसाच्या संग. असं आहे का का तुम्ही आले तुम्हाला माणसात बायकात बसा लागन? चालता तुम्ही बी चालता, दोघं जण जाऊ, तिघ जण, आणि येऊन जाऊ, रातभर जाऊ, परवाच्या दिवशी येऊन जाऊ संग. चला मा, मी एकटी नाही जात बापा, मी आजपर्यंत एकटी कुठंच नाही घुटली, मी घुमत नाही बापा एकटी. चला संग चला माया, आणि संग येऊन जाऊ.
काय माहिती बायको आहे का तुलेच पाहिजे का मग लोक गाडीत कसे लोक राहते कसे नाही तो? आपलं चुपचाप सीट भेटली चुपचाप बसून जायचो, आपलं बस स्टँडला उतरून जायचो.
नाही बापा, म्हणजे घरात भेव लागते, मला भेव लागते बापा, काही सांगता येत नाही. पोरगी मा संग, माय एकटीचा त्यांचा नाही, पण पोरगी मा संग बापा, पोरी बारीचा. तुम्ही चला संग, संग जाऊ, संग येऊन जाऊ. आणि अजून काही घेवा बी लागेल तिच्यासाठी गिफ्ट. आता एवढ्या दूर कार्यक्रमाला जाऊ आपण, रातभर राहू तर खाली पिली हाताने जाऊ काय? काही ना काही तर घेवाच लागेल ना, तर काही ना काही गिफ्ट घेऊन घेऊ आणि मग दोघे जण तिघे जण चाललो जाऊ. चालता मा संग चालता बापा.
ठीक आहे, चाललो जाऊ, दोघंही चाललो जाऊ.
बस जमलं जमलं, इथंच इथंच ठेवून झुला.
पण गंगा इथं बाया बसन कशा, कुठं कुठं बसतील एवढूशा जागेमध्ये? चांगलं अंदर खोलीमध्येच ठेवणं, अंदर खोलीमध्येच करणं कार्यक्रम, तिथंच चांगला जमन.
अंदर बी कोणती जास्त मोठी जागा आहे व, उलीशी तर जागा आहे. झुला ठेवला तर पुरी जागा होऊन जाईल. बाया कुठं बसन मग? हे अंगण तर अंगण बी एवढूसच आहे. घरामध्ये कार्यक्रम ठेवतो म्हणलं तर जागा नाही बापा. कुठं करू आता कार्यक्रम सांगा तुम्ही. shantabai चं अंगण तरी केवढं मोठं आहे, कोणताही कार्यक्रम तिच्या अंगणात होऊन जाते. पुऱ्या बाया बी मावते आणि झुला बी सगळं तिच्या अंगणात होऊन जाते. हे आपलं अंगण तर बस बापा, काही कामाचंच नाही आहे. आता कुठं करू मी आता झुला कुठं ठेवू? आता इथंच करा लागेल ऍडजस्ट. काही बाया हाई, काही बाया हाई इकडे बसतीन खाली, काही बाया हाय तर बसन. सतरंजा हातरून देऊ आणि झुला इथं राहीन वरत.
असं करणं मग shantabaiच्या अंगणात ठेवणं कार्यक्रम, काय फरक पडते त्याले?
मोठे हुशार आहे हो तुम्ही, कार्यक्रम आपल्या घरचा आणि shantabaiच्या अंगणात कार्यक्रम ठेवू काय काहीतरी?
इथं नाही जमणार गंगा, इथं कसं काय जमणार आहे? आणि सातव्या महिन्याचा कार्यक्रम घरामध्ये पाहिजे, अंदर पाहिजे, खोलीत पाहिजे, असा बाहेर आबाळाच्या खाली. इथं बाया बसन कशा आणि हे धडी ऊन लेकरं पडले सवरले, कुठं अजून आफत करून घेतो.
मग तुम्ही सांगा मग आता कुठं करू कार्यक्रम, कुठं आहे जागा? आपल्या अंदरच्या खोल्या बारीक बारीकच आहे, आपली खोली लहानशीच आहे, पुष्पा रमेशची खोली लहानशीच आहे, आणि ते हाल मनाच्या लायकीचं बी नाही, ते बाहेरचं बसाचं ते उलीसच आहे. कुठं करू मग कार्यक्रम सांगा तुम्ही.
आपलं तिथं नाही जमणार का गंगा? देवी गी बसते तिथं मंगल कार्यालयात, तिथं करून टाकू कार्यक्रम. काय होते आता, लोक सातव्या महिन्याचे कार्यक्रम हॉटेलामध्ये करतेतच ना, तिथं करून टाकू आपण मस्त. ऐस पोस पुरं गाव मावते, पुरं पाहुणे झुलान मस्त असा रंगतीन कार्यक्रम तिथं, तिथंच करून टाकू. हम्म हे सांग ना तो आफत केल्यापेक्षा.
हो तसं तर जमते म्हणा, तिथं जमते, तिथं करू मग. जा मग जरासं सतरंजा हातरून या तिथं, साफसफाई करून या जराशी, आणि मग झुला घेऊन जा तिथं, आणि थोडस सजव सुजव करून टाका.
बरं ठीक आहे, मी सरपंच भाऊले घेऊन जातो आणि सतरंजा घेऊन रमेश तर येवाचाच आहे अजून महाबीन, मी एकटाच कुठं कुठं जाऊ?
येईन तो सात आठ सात एक वाजेपर्यंत येईन तो. तुम्ही जा सरपंच भाऊले घेऊन जा, नाही तर तिकडे ते रामदास भाऊले आहे ना ते त्याले घेऊन जा.
बरं ठीक आहे, सध्या तर राहू दे आता इथं झुला, मी तिकडे सतरंजा गी हा तर उतर करून मग नेतो मग झुला.
हो जा, तिथंच जमन, घरी नाही जमत.
घे बापा गंगा, शिवली तुझे ब्लाऊज.
बरं झालं बापा मुन्नी तू हाय तो अर्जंट शिवून तरी भेटते आम्हाला, पण पाहिजे एखादी टेलर गावामध्ये. बरं झालं शिवून दिली. आता दोनशे रुपये आता संध्याकाळचा पाय टाइम झाला, आता नाही मी आता उद्या गिद्या देईन आता. हं?
दोनशे वीस रुपये देजो, उद्या देजो परवा देजो, पण लक्षात ठेवतो दोनशे वीस रुपये.
हो हो लक्षात आहे माया, दोनशे वीस रुपये.
झोका आणली का नवीन? नवीन झोका आणली काय?
हो नवीन आणला बापा म्या काल.
कायले खर्च केली बा जास्तीचा? त्या शांताबाईच्या घरी तर आहे ना, त्या गौरीचा सातवा महिना केला होता त्या पुट्टीच्या वेळेस, तर तिच्या घरचाच घेऊन घेती. कायले खा फालतूचा खर्च केली? एकमेकीचा एकमेकाचा चालवा.
म्हणे shantabai म्हणे माघोरी तर आहे म्हणे, मा घरचाच घेऊन घेतो म्हणे. मी नाही म्हटले, मी कायले ते पोरीची माय बसली झुल्यामध्ये, तिला झाली पोरगी, मग मा सुनीले बी पोरगीच होत होती ना. हा म्हणून मी कोरा कोरा नवीन आणली बापा, मी नाही कोणाचा उष्टा पुष्टा वापरत.
असं थोडी आहे व गंगा, तू बी बरीच बोलत. आता त्या सुनीले काय होईन? आता सातवा महिना लागला, आता तिच्या पोटात तयार झालं पोरग आहे का पोरगी आहे बनलं तिच्या पोटात. आता आता झुल्यात बसल्यानं बदलून जाईन काय? <laughs> काय शा- काय हो गंगा तू बी.
काही असो मुन्नी तू हास, पण मला नाही पटत बापा तिचं, मला उष्ट वाष्ट नाही पटत, मला कोरं कारच पटते. म्या साडी बी कोरी कारीच आणली. पुष्पा म्हणे राहू दे आई म्हणे, कायले म्हणे ब्लाऊज शिवता म्हणे, वेळेवर कोण देईन म्हणे, मी जुनं घालतो म्हणे. मी नाही म्हणली कोरं तर कोरं. हा मग तुले म्हटलं ना दिलं ना झालं ना.
मग आता तू गंगा शांताबाईच्या घरून झोका नाही आणली, नवीन झोका आणली, तर त्या सुनीले आता पोरगच होईन काय? पुरी गॅरंटी आहे का तुले?
पोरगच होते बाई मासुनीले. काय म्हणते आपल्या गणपतीत राहिलं तिले तर पोरगच होते तिले. मी मी सांगतो ना, मला माहित आहे ना पोरगच होते तिले. लागन तर शांताबाईच्या सुनीले होईन पोरगी, कारण ते दिवाळीत राहिलं तिले, तर दिवाळीत लक्ष्मीच्या दिवस राहते, आणि मा सुनीले गणपतीत राहिलं तर मा सुनीले पोरगच होईन.
हम्म पाहू आता कोणाले पोरग होते ना कोणाले पोरगी होते तर. आता तू गॅरंटी न कशी तू काय पोटात धसून पाहिली?
पोटात धसून नाही पाहिली व, मला माहित आहे.